मम्मी डेली रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत वालपापडीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे शेंगदाण्याचं कूट, मीठ, जिरं मोहरी, हळद, धने पावडर, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, वालपापडी, आलं लसूणची पेस्ट आणि किचन किंग मसाला. कढईत तेल घेऊन जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरीचा तडका झाल्यावर कांदा टाकून घ्यायचा, टोमॅटो टाकून घ्यायचा. बरं ठीक आहे, थांब. आलं लसूण पेस्ट टाकून झाल्यानंतर कांदा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, थोडा किचन किंग मसाला ॲड करायचा आहे. वालपापडी मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. वालपापडी आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. 1 चमचा मीठ घालूया. थोडं पाणी ॲड करून घ्यायचं. पाणी ॲड करून झाल्यावरती 10 मिनिटं वाफेवर भाजी शिजवून घ्यायची झाकण ठेवून. भाजी आपली चांगली शिजून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूयात. वालपापडीची भाजी आपली तयार आहे. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipes. Thank you, bye bye.